नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, All India News.
Vasai Virar शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आज आपण उमेदवार आहात आय प्रभागमध्ये आणि अंतिम टप्प्यामध्ये प्रचार होत आहे. आता काही दिवस, 2 दिवस उरले तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन गेले. आज नितेश राणे साहेब येणार आहेत आणि आपली प्रचार रॅली भरपूर काही सांगून गेले आणि जनतेनं आपल्याला भरभरून प्रेम देतात. असेच प्रेम मतदानात होईल का? आणि पापडीमध्ये मुस्लिम बांधवही आपल्या काही पक्षातून आपलं प्रेम पाहून आले, तर आपल्याला काय वाटतंय येणाऱ्या 15 तारखेच्या ह्याच्यात मतदानात?
नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक ते 15 तारखेला गुरुवारी येऊन ठेपलेली आहे. मला वाटते उद्या प्रचाराचा लास्ट दिवस आहे, अंतिम टप्प्यात प्रचार आहे. आम्हाला भरपूर जनतेकडनं भरपूर प्रतिसाद मिळतो, कारण जनतेने ठरवलेलं आहे. जनतेने लोकसभेला ठरवलं, जिल्हा याला सॉरी आपलं विधानसभेला ठरवलं, त्याच्यानंतर आता महानगरपालिकेला पण ठरवलंय का गेली 35 वर्ष सत्ताधारी पक्ष ज्या भूलथापा देऊन लोकांना फसवत होता, त्या लोकांनी ठरवलंय की या लोकांना घरी बसवायचं. तुम्ही बघतायत, विरोधी पक्षाचे अध्यक्ष स्वतःच्या इलेक्शनला कधी फिरले नसतील, पण पायाखालची वाळू सरकल्यामुळे वॉर्ड क्रमांक 28, वॉर्ड क्रमांक 29 स्वतः पायी फिरत आहेत. म्हणजे आता त्यांना कळून चुकलेलं आहे का लोक आपल्या विरोधात आहेत आणि लोकांनी आपल्याला घरी बसवायचा विचार केलाय, काहीतरी तळमळ चालू आहे. आणि मॉमेडियन असू दे, कॅथलिक असू दे, आता सुशिक्षित समाज आहेत, लोक बाहेर मुंबईला जातात, बघतात कसं चाललंय. विधानसभेत देवाभाऊ भरपूर काहीतरी स्कीम हे ते, बाकी लाडक्या बहिणींनी, आम्ही मॉमेडियन एरियात जेव्हा फिरत होते तेव्हा आमच्या निदर्शनात असं आलं का प्रत्येक घरामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे येतात. मग भाजप कुठे भेदभाव करते? भाजपने थोडी भेदभाव केलाय काही मुसलमान आहे यांना जिथे पैसे नाही येणार. सरळ साठ सगळ्यांना एका नजरेनेच भाजप बघते. तर आता त्या लोकांनी पण ठरवून ठेवलेलं आहे मुसलमान लोकांनी का यावेळेला भाजपला निवडून द्यायचं. आणि
आपण जे एवढेच नेहमीप्रमाणे लोकांना, गरिबांना दान करत होते आणि समाजसेवा करत होते, रक्तदान हमेशा प्रत्येक वर्षाला करता, तुम्ही हे समजून केलं नव्हतं की मी कधी ना कधी आम्ही इलेक्शनला उभे राहील असं तर आशा नव्हती. पण आपल्याला आता काय वाटतं, आपल्याला एक संधी मिळाली आणि लोकांसाठी अजून संधीचं किती कसं प्रकारे सोनं करणार आहात?
सांगायचं झालं म्हणजे मी 35 वर्ष काम करत होतो. 35 वर्ष काम करत असताना माझी मिसेस सुषमा नितीन ठाकूर हिच्या माध्यमातून माझं समाजकार्य चालू होतं. आम्ही 80% समाजकार्य, 20% राजकारण हे करत असताना आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचले. माझ्या मिसेसने 5 वर्ष ग्रामपंचायतला काम केलं, 15 वर्ष पंचायत समितीला केलं, पंचायत समितीची उपसभापती झाली. त्याच्यानंतर महानगरपालिकेची जेव्हा स्थापना झाली त्यावेळेला 89 नगरसेवकांमध्ये एकमेव बिनविरोध नगरसेविका ती निवडून आली. लोकांमध्ये ती खूप प्रिय होती आणि कामं तर आम्ही भरपूर केली. त्याच्यामुळे कामाचं रुटीन 30 वर्षापासूनचं माझं आहे. कोरोना असू दे किंवा कुठला असा प्रसंग येऊ दे, आमची मदतीची दारं 24 तास खुली असतात. लोक आमच्याकडे अपेक्षेने येतात. हॉस्पिटलचं काम असू दे, कोणाचं रेशनिंगचं काम असू दे, सगळी कामं आपल्या ऑफिसमधून केली जातात आज 30 वर्षापासून. आणि मी स्वप्नात सुद्धा ठरवलं नव्हतं का मला इलेक्शन लढवायला लागेल, पण लोकांची इच्छा आहे का आता ताई नाही आहे तर तुम्ही पाहिजेत, म्हणून मी इलेक्शनला उभा राहिलाय आणि एवढा प्रतिसाद आहे मला. माझ्याबरोबर पक्षाने आमची संघर्ष कन्या स्नेहाताई दुबे पंडित, त्यांच्या कामाचा धडाडी ते तुम्ही बघतायत, गेले 1-1.5 वर्ष होईल आता नंबर 1ला काम चालू आहे त्यांचं. त्यांनी विश्वास टाकला आणि त्यांनी सांगितलं का या प्रभागाची जबाबदारी तुमच्यावर आणि हे 4 नगरसेवक तुम्ही निवडून आणायचे आणि ती जबाबदारी मी घेतलेली आहे. त्याप्रमाणे माझा प्रत्येक घरोघर गल्लीत 4 उमेदवारांना घेऊन प्रचार पण मी केला. आता अंतिम टप्प्यात थोडासा प्रचार राहिलेला आहे, तो पण पूर्ण होईल. जनतेकडून अपेक्षा आहे आम्हाला 28 मध्ये जेनी फर्नांडिस, सुचिता शेट्टी, निलेश भानुशे, नितीन ठाकूर हे भरघोस मतांनी निवडून येणार अशी जनतेने ग्वाही दिलेली आहे. नमस्कार.
धन्यवाद साहेब.